विद्यार्थी मित्रांनो, आजकाल लहान मुलं गेम खेळण्यामध्ये व्यस्त आहेत, तर भारताचे काही मुलं जे कमी वयातच देशाचं नाव मोठं करत आहेत. तिलक मेहता हा तेरा वर्षाचाच असताना त्यानं मुंबईच्या डबेवाल्यांसोबत पेपर अँड पार्सल he company सुरू केली आणि या गुजरातच्या मुलानं वयाच्या सोळाव्या वर्षामध्येच शंभर कोटीची कंपनी उभी केली. त्याच्यामुळं तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुमचं वय काय आहे? मग या वयात सध्या फक्त स्कॉलरशिपचा अभ्यास जोमाने करा आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवा. सोडवा सराव प्रश्नपत्रिका नववी, इंग्रजी विषयाचे पंचवीस प्रश्न आपण सोडवणार आहोत. सोपा भाग अवघड जाऊ देऊ नका, हा प्रयत्न करा. बघा, instructions for question number one to question number third. Read the conversation and answer the following question about punctuations. आता विरामचिन्हावर आधारित प्रश्न आहेत आणि हे संभाषण पूर्ण आपल्याला वाचायचं आहे. काय दिले संभाषण, काय आहे संभाषण बघा. Raj said, what's the matter, you look very sad. Rahul said, no nothing, I am fine. Raj said, Rahul, something must be wrong, what's it, won't you tell me? Question number one, how many apostrophe marks are there in the conversation? आता एवढा सोपा प्रश्न मी सांगायच्या आधीच तुम्हाला कळाला असेल. ॲपॉस्ट्रॉफी किती आहे त्याच्यामध्ये आलेले? बरोबर आहे. हे बघा, इथं एक, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर तीन, चार, म्हणून हे पहिल्याच उत्तर पर्याय नंबर चार. दुसरा प्रश्न, how many question marks are there in the conversation? म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह शोधायचे तुम्हाला. किती आहेत मग प्रश्नार्थक चिन्ह? तर ते आहेत बघा पहिल्यापासून एक, दोन, तीन, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. तिसरा प्रश्न, how many capital letters are there in the conversation? आता कॅपिटल वर्णाक्षर शोधायचे, किती सोपं आहे रे बालमित्रांनो. बघा आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. समजले? किती सोपे प्रश्न होते हे. म्हणूनच म्हणतोय सोपा भाग अवघड जाऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, question number fourth, select the correct option for the number name of three hundred sixty five. मग आता काय हे थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह कसं लिहिलं जाईल?
Three hundred sixty five आणि इथं पण आहे थ्री हंड्रेड. आता H U N D R E D आहे, पण इथं ई अल्फाबेट जास्त आला, हे चुकलं. थ्री सिक्स फाईव्ह चुकलं, थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह. आता हा दुसरा पर्याय आणि चौथा पर्याय सेम आहे का बघा. थ्री हंड्रेड अँड आहे इथं, three hundred and sixty five हे करेक्ट आहे, हे इथं अँड नाही, म्हणून चौथ्याचं उत्तर किती? पर्याय नंबर दोन. हे परीक्षेत येते बरं का रे मुलांनो, लक्षात घ्या. पाचवा प्रश्न, the car e the car in this picture is taking a dash dash turn. आता चित्रात बघा कार आहे, अशी इकडं वळायला, बाण इकडं दाखवायला, म्हणजे कुठं राईट टर्न घ्यायला आहे, म्हणजे ह्याचं उत्तर लेफ्ट नाही, स्ट्रेट नाही, रोड नाही, पर्याय नंबर दोन राईट. किती सोपे प्रश्न होते. Instructions for question number six to question number eight. Read the passage carefully and answer the following questions. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या अगोदरच्या आठही प्रश्नपत्रिका सोडवल्यात ना तुम्ही, सोडवा, त्यानंतरच ही नववी सोडवा बरं. Passage. On fifteenth August students gathered on our school ground. पंधरा ऑगस्टला सर्व विद्यार्थी मैदानावर एकत्रित आले. It was Independence Day. आज स्वतंत्रता दिवस आहे होता. The chief guest Shri Devang Rane hoisted the flag. Devang Rane हे प्रमुख अतिथी होते, त्यांनी झेंडा फडकवला. All of us saluted the flag and sang our national anthem Jana Gana Mana. आम्ही झेंड्याला वंदन केलं, सॅल्यूट दिला आणि राष्ट्रगीत जनगणमन म्हटलं. Our headmaster gave a speech. मुख्याध्यापक सरांनी भाषण केलं. All the students were given sweets. सर्व विद्यार्थ्यांना गोड पदार्थ देण्यात आले. क्वेश्चन नंबर सिक्स काय आहे बघा. क्वेश्चन नंबर सिक्स आता, What is special about the day given in the passage? या पॅसेजमध्ये स्पेशल काय आहे त्या दिवसाचं ते सांगा. Choose the correct option. मग योग्य पर्याय निवडायचा आहे. मग काय, it it is Mother's Day नाही, it is it's Republic Day नाही, it's a festival नाही, it is Independence Day correct आहे. म्हणून सहाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. सातवा प्रश्न, Who saluted the flag? झेंड्याला सॅल्यूट कुणी केलं? The chief guest नाही, ऑल ऑफ देम. तिथं लिहिलेलं आहे ऑल ऑफ देम, आम्ही सगळ्यांनी सॅल्यूट केलं, ऑल ऑफ अस सॅल्युटेड. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन. आवर हेडमास्टर नाही, our school students, ह्या सगळ्यांनीच केलेलं आहे.
खरं तर सातव्याचं पर्याय एक हेही उत्तर आहे, पण हे सुद्धा आहे, ह्यानी पण सॅल्यूट केला, ह्यानी पण सॅल्यूट केला, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, ऑल ऑफ देम. आठवा प्रश्न काय दिलाय, जे की उतार्यावरतीच आहे. Fill in the blanks with correct verb form. क्रियापदाचं योग्य रूप वापरायचं. Dash dash gave given, take gave given नाही, गो गिव गेवन नाही, गेट गिव गेव नाही, तर गिव गेव गिवन. गिव पहिलं रूप, गेव दुसरं रूप आणि गिवन तिसरं रूप. क्रियापदाचे तीन रूपं पाठांतर करावे लागतात बरं का बाळांनो. पुढचा प्रश्न नववा पहा बरं काय आहे. Select the correct option. तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. My number is twelve, माझा नंबर बारा आहे. So I am dash dash in the row. माझा नंबर बारा आहे म्हणून मी रांगेमध्ये कितवा असेल? बारावा. मग आता ऑर्डिनल्स लिहायचं आहे तुम्हाला. मग बारावा म्हणजे ट्वेल्फ्थ, म्हणून याचं उत्तर अचूक आहे ट्वेल्थ चुकलं, ट्वेल्व चुकलं, ट्वेल्थ चुकलं, तर ट्वेल्फ्थ. हे लक्षात ठेवा, हे परीक्षेत येतच आहे. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. दहावा प्रश्न किती सोपा आहे हा सुद्धा पहा. काय आहे प्रश्नात? Complete the puzzle, कोडं पूर्ण करा. आता इथं एक रिकामा बॉक्स आहे, इथं एक रिकामा बॉक्स आहे, इथं एक रिकामा बॉक्स आहे आणि इथं एक एक अल्फाबेट आहेत. मग कोणतं भरावं लागल? तर बघा बी, पहिला इथं बी ठेवलं तर काय होईल? B N D I N L, बंडिंगळ नाही होत, मग पुढं बघायचंच नाही. दुसरं के इथं ठेवून बघा, के एन डी आय कंडिंगळ नाही, हे पण होत नाही. मग तिसरं आय ठेवून बघा, I N D I G O, indigo, indigo तयार झालं की रे. आता इथं जी ओ आलं, मग आता इथं काय, हे ओ इथं ठेवलं ना आपण, ओ आर ए एन हे जी ई ऑरेंज, हे पण झालं. म्हणून आय इथं, ओ इथं, जी इथं बसून अर्थपूर्ण शब्द तयार होतो. G R double E N green होते, म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. सोपं आहे, फक्त घाई करू नका. पहा अकरावा प्रश्न, Choose the correct alternative that is alphabetically third in the dictionary. आता हे शब्द येतं, आता ह्याच्यातला अल्फाबेटिकली थर्ड येणारा शब्द कोणता आहे बघा, म्हणजे हे वर्णानुक्रमाने लावायचं आहे तुम्हाला. फाइंड, फील, फुल, फेअर. मग आता सगळ्यात पहिल्यांदा शब्द कोणता येईल? सगळे तर एफ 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 एस आहेत. मग पहिल्यांदा काय एफ ए येईल, दुसऱ्यांदा एफ ई येईल आणि आता तिसऱ्यांदा काय येईल तर A B C D E F G H I find येईल आणि शेवटी फुल. फाइंड हे तिसऱ्यांदा आहे म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर तीन.
बारावा प्रश्न, Observe the picture. चित्राचं निरीक्षण करा. Choose the correct sentence for it. आता काय आहे? Some boys run in the garden. Some boys run in the garden येईल का? पुढचं तरी वाचा. Some boys will run in the garden. भविष्यात रनिंग करतील, ते पळतील. Some boys are running in the garden. आता हे चालू वर्तमान काळ आहे, सध्या क्रिया घडायली आहे. काही मुलं मैदानामध्ये, बागेमध्ये पळत आहेत. म्हणून बाराव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन हे करेक्ट आहे. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न तेरावा, परत एकदा चित्राचाच आला की रे मुलांनो. फार सोपे असते चित्राचे प्रश्न. Look at the picture. चित्रांकडे पहा. And decide for which word you will use the article an. आता या चित्रामधून तुम्ही ॲन हे उपपद कसं वापरताल हे सांगायचं आहे. मग काय येईल? Look at the picture and decide for which word you will use the article an. मग आता हे काय आहे? हे आहे केक. मग काय येईल? अ केक येते, ॲन नाही. इथं आऊल, ॲन आऊल हे करेक्ट आहे. Brinjal, a brinjal. Kangaroo, a kangaroo. पण तेराव्यामध्ये इथं उपपद कोणतं वापरायचं आपल्याला? ॲन उपपद. आऊल हे स्वरासारखा उच्चार आहे, म्हणून याच्या अगोदरच काय येईल? ॲन. म्हणून तेराव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न चौदावा, सोपे प्रश्न आहेत. Pick out the odd rhyming word. यमक जुळणारा जो शब्द आहे तो वेगळा शब्द कोणता आहे ते बघायचा आहे. आता सगळे तीन यमक जुळणारे शब्द आहेत. मग पहा बरं, थॉट, थॉट, कॉट, फॉट यमक जुळायलीत की रे, पण बोल्ट यमक जुळणं. थॉट, कॉट, फॉट, बोल्ट हे वेगळं आहे, म्हणून चौदाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. पंधरावा प्रश्न, Choose the proper action word for the given picture. दिलेल्या चित्रासाठी एक ॲक्शन वर्ड शोधा. घोड्यावर बसलाय आणि चलवायला येते म्हणजे काय करायला आहे? ड्राईव्ह म्हणजे कार ड्राईव्ह करतात, सीट म्हणजे बसणे, रन म्हणजे पळणे, पण राईड म्हणजे घोडस्वारी करणे. म्हणून पंधराव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. पहा सोळावा प्रश्न, Which of the following words is opposite of above? Above शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अबोह म्हणजे च्या वर, मग अप म्हणजे वर, ओव्हर म्हणजे पण वर.
डाऊन म्हणजे खाली, पण बिलो म्हणजे च्या खाली आणि अबोह म्हणजे च्यावर, म्हणजे समजा पुलाच्या वर आणि हे पुलाच्या खाली. म्हणून सोळाव्याचं उत्तर पर्याय नंबर एक. सतरावा प्रश्न, Choose the instruction from the given alternatives. आता ह्या खाली चार पर्यायामधून चूज the instructions, instruction कोणती आहे, सूचना कोणती आहे ते बघायचं आहे. How happy I am, उद्गारार्थी चिन्ह, एक्सक्लामेटरी मार्क आहे, म्हणजे हे काय रे, उद्गारार्थी वाक्य आहे, म्हणजे आपल्याला हे इन्स्ट्रक्शनचं पाहिजे, हे तर उद्गारवाचक आहे. पुढचं काय, That's all right, that's all right हे एक स्टेटमेंट आहे. पुढचं Can I help you, हे एक प्रकारची परमिशन आहे, मी मदत करू का काही. मग इन्स्ट्रक्शन्स पाहिजे, मग इन्स्ट्रक्शन्स क्रियापदापासून सुरू होते. Go and weed the garden, जा आणि गार्डन व्यवस्थित करून या. म्हणून सतराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. अठरावं, Your classmates won the inter school cricket match. तुमचे वर्गमित्र क्रिकेट मॅच जिंकलेली आहेत. How will you greet the boys, तुम्ही त्या मुलांचं स्वागत कसं करताल? नंबर चार, Don't do it again. अरे बापरे, <laughs> त्यांना म्हणताल का Don't do it again, पुन्हा असं करू नका, चुकलं. त्यांना म्हणताल का गुड लक फ्रेंड्स, असं म्हणताल त्यांना, छान झालं मित्रांनो. गुड गेम म्हणताल का, का वेल डन फ्रेंड्स, अरे वा खूप छान. म्हणून कोणतं येईल अठराव्याचं पर्याय नंबर एक. त्याच्यानंतर सोपे सोपे प्रश्न आहेत, शब्दसाठा जर तुमचा भरपूर असेल सगळं काही तुम्हाला व्यवस्थित येईल. काय आहे एकोणीसावा, Which is the correct way of seeking permission, choose from the option. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, Which is the correct way of seeking permission, permission घ्यायची आहे तुम्हाला, मग तुम्हाला चूज फ्रॉम the option, मग कोणती आहे ह्याच्यातली योग्य पद्धत? नंबर एक, Can I come, मी आत येऊ का? Shall I come, मी आत येईल का? I am coming in, मी आत येत आहे. म्हणजे आता हे परमिशन आहे का ह्याच्यात? नाही. May I come in please, मग आता परमिशन घ्यायची म्हणल्यावर तिथं May I come in please, इथं विनंती आहे, रिक्वेस्ट केलं आहे आणि इथं मेपासून सुरुवात आहे, म्हणून ह्याचं उत्तर करेक्ट आहे एकोणीसाव्याचं पर्याय नंबर चार. विसावा प्रश्न, Use correct adjective in the given sentence. योग्य ॲडजेक्टिव्ह तुम्हाला वापरायचा आहे. This piece of cloth is rough, हे कपड्याचा भाग रफ आहे. But that one is dash dash. मग आता ॲडजेक्टिव्ह कोणतं येईल? ब्राईट, कपड्याचा तुकडा ब्राईट असतो का? इझी. कपड्याचा तुकडा इझी असतो का? But that one is light? नाही. तर काय येईल? Smooth. This piece of cloth is rough. हे कपड्याचा तुकडा रफ आहे, but that one is smooth. हे रफ आहे पण ते मऊ आहे. म्हणून विसाव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. एकविसावा प्रश्न. आहेत ना सोपे सोपे प्रश्न मुलांनो, बोलत बोलत तुम्ही उत्तरं द्यायलात. पण बालमित्रांनो, उत्तर रंगवण्याचा सुद्धा सराव करणं तुम्हाला आवश्यक आहे बरं का. Arrange the following words in order, म्हणजे alphabetically order, and form a meaningful sentence. आता आपल्याला अर्थपूर्ण, फॉर्म अ मिनिंगफुल सेंटेन्स, आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. त्याच्यामुळे वर्णानुक्रमे नाही तर कर्ता, कर्म, क्रियापद ह्या अशा कर्ता, क्रियापद जी काही वाक्यरचना आहे त्याप्रमाणे तुम्हाला मांडणी करायची आहे. मग कोणतं येईल ह्याच्यातलं? We money need things to buy. मग काय? वी कर्ता बरोबर आहे, त्याच्यानंतर मॉडल ऑक्झिलरी वर्ड येईल we need. Aam we need. मग पर्याय नंबर दोन नाही येणार नाही. We need money, आपल्याला पैशाची गरज आहे. We need to buy चुकलं. We need money, we need money, तिसरं आणि चौथं बरोबर आहे. मग कशासाठी we need मनी? आपल्याला पैसे कशासाठी पाहिजेत? We need money to buy things. म्हणून उत्तर आहे पर्याय नंबर तीन, we need money to buy things. बावीसावा प्रश्न, Arrange the numbers properly and make a meaningful words. हे प्रॉपरली नंबर अरेंज करा आणि एक अर्थपूर्ण शब्द तयार करा म्हणले. मग आता हे कसं असेल विचार करा. कोणता नंबर असेल? इथं दिलेले आहेत. एक नंबर पहिल्यांदा आहे, म्हणजे आता एक नंबर पहिल्यांदा आहे म्हणजे काय येईल रे? ओ. पुन्हा चार नंबर दिला आहे ओ जे, पाचवं ओ जे यू. ओ जे यू तर काहीच होत नाही अर्थ. पुढं चार नंबर आधी जे, एक नंबरचं काय? O J O seven Y J O Y, दोन number R J O Y R J O Y R, काहीच होत नाही हे. तीन नंबरचं बघा काय आहे? पहिल्यांदा चार जे, एक नंबर जे ओ, पाच जे ओ यू, त्याच्यानंतर दोन आर आणि त्याच्यानंतर कोणता अर्थपूर्ण शब्द व्हायला आहे तिसऱ्यापासून? जर्नी. म्हणून बावीसाव्याचं उत्तर काय? पर्याय नंबर तीन. बघा, काही प्रश्न असे वेळ लावतात बरं का, म्हणून तुम्हाला सोपे प्रश्न फास्ट सोडवून घ्यायचे. तेविसावा प्रश्न, Choose the sound of birds. पक्ष्यांची आवाजे याच्यातून निवडा. मग पक्ष्यांची आवाज निवडायचे तर नंबर एक bray, creak, squawk, chirp. Birds chirp. म्हणून तेविसाव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. डॉंकी ब्रेज, क्रिकेट्स क्रॅक आणि हॅमस्टर्स क्वॅक. पण आपल्याला पक्ष्यांचं विचारलंय तर म्हणून birds chirp. Next, which of the following is not a vegetable? Vegetable कोणती नाही आहे ह्याच्यात? ब्रिंजल हे तर व्हेजिटेबल आहे, टोमॅटो व्हेजिटेबल आहे, लेडीज फिंगर म्हणजे भेंडी व्हेजिटेबल आहे. अरे रोज व्हेजिटेबल आहे का? नाही, रोज तर फूल आहे. म्हणून चोवीसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. Next, last and the best question काय आहे त्याच्यामध्ये? Which of the following words is not the name of colour? रंगाचं नाव नाही असं कोणतं आहे? किती सोपं आहे रे हे. व्हाईट कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, रेड कलर आहे, पण पेंट हे रंगवणे असा अर्थ होतो. म्हणून पंचवीसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. मग तुम्हीच सांगा मुलांनो, सर्व प्रश्न सोपे आहेत ना? मग हे सोपे प्रश्न चुकू नका. गणित, बुद्धिमत्ता यामध्ये काही अवघड प्रश्न असले, चुकलेत तर साहजिक आहे, पण सोपं चुकणार का तुम्ही? नाही ना? खूप छान. हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.